अवसरी बुद्रुक येथील अध्यक्ष चषक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लहान मुलांनी हुबेहूब विठ्ठल रुक्मिणी आणि तुकाराम महाराजांची प्रतिकृती साकार केली. शाळेतील लहान मुलांनी सफेद कुर्ता, सफेद धोतर व मुलींनी नऊवारी साडी परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या दिंडीची गावातून विठू नामाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात अश्वाचे गोल रिंगण पार पडले. विठ्ठल रुक्मिणीची महाआरती मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील अनेक भजनी मंडळाचे मोलाचे सहकार्य मिळाले, अशी माहिती शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष निलेश हिंगे, शुभांगी एलवर, राजश्री डोंगरे, संगीता जाधव, अंकिता हिंगे, मुख्याध्यापक हेमंत विटकर यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन आदर्श शिक्षक प्रतिभा शिंगाडे, जयश्री चव्हाण, गीतांजली लोंढे, सुजाता जारकड, युगंधरा गाडेकर, उदयकुमार लोंढे, सावकार अरगडे, अनिल वरे, नवनाथ धुमाळ, राम गुरव यांनी केले.
अध्यक्ष चषक व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त अवसरी बुद्रुक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पायीवारी दिंडी सोहळाचं आयोजन या शाळेने त्या ठिकाणी अत्यंत चांगलं केलं आणि त्यामध्ये मग सकाळच्या सत्रामध्ये सर्व टाळमृदंगाच्या गजरात, भजनाच्या नादात भव्य अशी मिरवणूक त्या ठिकाणी काढण्यात आली. त्यानंतर माऊलींच्या अश्वाचं गोल रिंगण त्या ठिकाणी शाळेत पार पडलं व त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची भव्य महाआरती त्या ठिकाणी शाळेत घेण्यात आली आणि ह्या ह्या सर्व स्टॉप करा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.